हाय मित्रांनो, आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ना, त्या गोष्टीचं नाव आहे हॅन्सल आणि ग्रीटल. ऐकली आहे तुम्ही? नाही ना? चला मी तुम्हाला सांगते. ही गोष्ट आहे ना, ही खूप जुनी आहे. माझ्या लहानपणी मी ऐकलेली आहे. एका गावात एक गरीब लाकूड तोड करणारा ना माणूस आपल्या कुटुंबाबरोबर राहत होता. तो खूप साधा आणि सरळ माणूस होता. स्वभावाने तो अतिशय गरीब होता. तो, त्याची पत्नी आणि त्याची दोन मुलं हॅन्सल आणि ग्रीटल असे एकत्र राहत होते. पण अचानक मुलं लहान असतानाच त्यांची आई वारते, मरण पावते. त्यामुळे काय होतं, हॅन्सल आणि ग्रीटल हे दोघं खूप दुःखी होतात. ते लहान असल्यामुळे त्यांना त्यांच्या आईची खूप आठवण येत असते. नंतर त्यांचे वडील दुसरं लग्न करतात, पण ती त्यांची सावत्र आई असते ना, ती खूप वाईट असते आणि दुष्ट असते. एके दिवशी ती आपल्या नवऱ्याला सांगते की तुम्ही जेव्हा जंगलात जाता ना, तेव्हा या दोघांना घेऊन जा आणि तिथेच सोडून द्या, परत त्यांना घेऊन येऊ नका. ग्रीटल हे सगळं बोलणं ना ऐकत असते आणि ती हॅन्सलला जाऊन सांगते. दुसऱ्याच दिवशी मुलांना घेऊन त्यांचे वडील जंगलात जातात. हॅन्सल हुशार असतो. तो खिशामध्ये काय करतो, काही गोट्या घेतो आणि वाटेत वडिलांबरोबर चालत असताना तो टाकत टाकत जातो, जेणेकरून काय होईल, त्यांना घरी परतण्याचा रस्ता मिळेल. खूप अंतर आत गेल्यावर वडील मुलांना म्हणतात की तुम्ही दोघंही आता इथे बसा आणि हे खा, तवर मी काय करतो, आत जाऊन लाकडं तोडून येतो. बराच वेळ होतो तरी वडील काही परत येत नाहीत. संध्याकाळ व्हायला लागते. ग्रीटल घाबरते आणि रडायला लागते. पण हॅन्सल तिची समजूत काढतो आणि तिला म्हणतो, तू अजिबात काळजी करू नकोस, माझ्याकडे घरी जाण्याचा उपाय आहे. त्या दिवशी पौर्णिमा असते. चंद्राच्या प्रकाशामध्ये ते दोघंही जण गोट्या टाकलेल्या रस्त्यावरनं चालायला लागतात. बराच वेळ चालतात आणि उशिरा घरी पोचतात. त्यांना बघून त्यांच्या वडिलांना खूप आनंद होतो. ते आपल्या मुलांना जवळ घेतात, पण ती सावत्र आई त्यांना बघते आणि खूप तिला राग येतो. काही दिवसांनी परत ती मुलांना सोडून या असं सांगते. मग त्यांचे वडील पुन्हा मुलांना घेऊन जंगलात जातात. पण ह्या वेळेला काय होतं, हॅन्सलकडे ना खूप गोट्या नसतात, म्हणून तो थोडासा विचार करतो आणि घरातला बराचसा ब्रेड बरोबर घेतो, पाव. जंगलातून चालताना तो काय करतो, ह्या वेळेला ब्रेडचे छोटे छोटे तुकडे चालताना त्या त्या रस्त्यावर टाकत जातो. पुन्हा त्यांचे वडील त्यांना सोडतात आणि लाकडं तोडून येतो असं म्हणतात आणि निघून जातात. ते काही परत येतच नाही.
हॅन्सल काही वेळाने ग्रीटलला घेऊन त्या मार्गावरनं निघतो. पण ह्या वेळेला त्याला रस्त्यात ब्रेडचे तुकडे दिसतच नाहीत, कारण त्यांनी टाकलेले सगळे ब्रेडचे पावाचे तुकडे जंगलातल्या पक्षी, प्राणी, कीटक यांनी सगळ्यांनी खाल्लेले असतात. त्यामुळे काय होतं, त्यांना घराकडे जाण्याचा मार्ग सापडतच नाही. ते भलतीकडेच फिरतात. दोघंही आता खूप दमून गेलेले असतात आणि त्यांना ना खूप भूक लागलेली असते. थोडं अंतर पुढे गेल्यावर ग्रीटलला एक खूप छान घर दिसतं. ते दोघेही तिथे पोचतात. तर ते घर चॉकलेट, कॅन्डीज आणि केकनी बनवलेलं असतं. हॅन्सल तिला त्यातली एक मोठी चॉकलेटनी बनवलेली वीट दाखवतो. ते दोघेही तिथले मस्त चॉकलेट खातात. खूप भूक लागलेली असते त्यांना. मग ते काय करतात, त्या घराचं दार उघडतात तर आतमध्ये ना एक विचित्र म्हातारी बाई उभी असते. ती त्या दोघांना बघते आणि प्रेमाने आत बोलवते. त्यांना म्हणते, या ना आत या, तुम्हाला मी खूप सारे चॉकलेट, कॅन्डी, केक्स खायला देते. ते दोघंही आत जातात आणि भरपूर खातात. मग ती म्हातारी त्या दोघांनाही तिचं ते खरं रूप दाखवते. ती असते एक दुष्ट चेटकीण. तिला सगळा जादू टोणा वगैरेही करता येत असतो. तिला या दोघांनाही मारून खायचं असतं. ती काय करते, हॅन्सलला पकडते आणि पिंजऱ्यात बंद करते आणि ग्रीटलला सगळी कामं करायला सांगते. मग ती चेटकीण जमिनीवरनं अशी मोठी आग लावते आणि त्यामध्ये एक भलं मोठं भांडं पाण्याचं उकळायला ठेवते. ग्रीटल तिथेच काम करत असते. तेवढ्यात ती चेटकीण त्या उकळत्या पाण्याजवळ येते आणि मग ग्रीटल आपली पूर्ण शक्ती लावून त्या चेटकिणीला त्यात ढकलून देते आणि पळत जाऊन हॅन्सलला पहिले सोडवते. मग हॅन्सल तिला म्हणतो, अगं ग्रीटल, शेजारच्या खोलीमध्ये ना खूप खजिना, पैसे आहेत, चल आपण तिकडे जाऊ. ते दोघंही तिकडे आपली पिशवी घेऊन जातात आणि जितकं शक्य होईल तितकं खजिना, पैसे ते त्या पिशवीत घालतात आणि तिथून पळून जातात. जंगलातून झपाझप चालत घरच्या दिशेने निघतात. बिचारे त्यांचे वडील त्यांचा शोध घेत जंगलात भटकत असतात. त्याच वेळेला मुलांची आणि वडिलांची जंगलातच भेट होते. वडिलांना खूप आनंद होतो. ते दोन्ही मुलांची माफी मागतात.
हॅन्सल घडलेली सगळी हकीकत वडिलांना सांगतो आणि आणलेला सगळा खजिना, पैसे दाखवतो आणि वडिलांना म्हणतो, आता रडायचं नाही, आपलं दुःख कष्ट सगळे संपले, आता आपण तिघही जण इथेच जंगलामध्ये छान घर बांधू आणि इथेच आपण तिघही आनंदात राहू. काय मित्रांनो, आवडली का हॅन्सल आणि ग्रीटलची गोष्ट? आवडली ना? मग लाईक नक्की करा. हां, बाय.